केदारी फाउंडेशनच्या माध्यमातून विविध उपक्रम महिलांकरता नेहमीच राबवण्यात येतात आणि तेच या 2 महिन्यांपूर्वीच पार्लरचा क्लास देखील या ठिकाणी घेण्यात आला, तसेच शिवण क्लास देखील घेण्यात आला. या माध्यमातून ज्या महिला या पार्लरमध्ये शिकलेल्या आहेत किंवा शिवण क्लास ज्यांनी घेतलेला आहे त्यांच्याकरता फॅशन शोचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हा Fashion show नक्की कशा पद्धतीने पार पडला आणि ह्या महिलांनी नक्की कशा पद्धतीने या क्लासेसचा आनंद घेतला याविषयीची अधिक माहिती घेऊया. महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठी कार्यरत असलेल्या पल्लवीताई विशाल केदारी यांच्या केदारी फाउंडेशनच्या वतीनं 2 महिन्यांचे पार्लर व शिवण क्लास पूर्ण झाल्याच्या निमित्तानं एक भव्य Fashion show आणि सर्टिफिकेट वितरण सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन महिला गृहउद्योग प्रमुख केदारी फाउंडेशन अध्यक्षा पल्लवी विशाल केदारी यांनी केले. पल्लवी केदारी या पुणे शहर ओबीसी मोर्चा भाजपा उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. या कार्यक्रमात मेकअप प्रेझेंटेशन, गौरीताई बारसे यांचा मेकअप डेमो, स्क्रीन प्रॉडक्टचे प्रेझेंटेशन तसेच मुद्रा लोन योजनांची माहिती अशा विविध उपक्रमांनी महिलांना माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी अनुभव मिळाला. कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून कालिंदीताई पुंडे उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते सर्व महिलांना सर्टिफिकेटचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमात Lakshmi Davkhare, Mrs Perfect Pune fashion show आयोजक, सोनल गायकवाड ब्युटिशियन, गौरीताई बारसे ब्युटिशियन, स्मिताताई गायकवाड, संगीताताई पाटील, रेखाताई अबनावे, पासलकरताई, रोहिणीताई केदारी, रिया केदारी, पिंकी जैन, वर्षा तसरे, मीराताई अबनावे, अंकिता तसरे, वरलक्ष्मी, शीला कांबळे, निधी वाडिया, दिशाताई, वासंतीताई आदींचा उत्स्फूर्त सहभाग होता. केदारी फाउंडेशनमध्ये नथ मेकिंग, मेणबत्ती बनवणे, योगा क्लास, दिशा ॲस्ट्रोलॉजर सेवा, पार्लर व शिवण क्लास, आठवडे बाजार, वारकरी सेवा, आरोग्य तपासणी तसेच अन्नधान्य आणि भाजीपाला कमी दरात उपलब्ध करून देणे, कुरडया, शेवया, लोणची, पापड यासारख्या गृहउद्योगांद्वारे महिलांना उत्पन्नाचं साधन उपलब्ध करून दिले जाते आहे. याशिवाय अयोध्या चॅरिटेबल ट्रस्टच्या मुलांना सातत्याने मदत केली जाते. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी केदारी फाउंडेशन सातत्यानं उपक्रम राबवत असून पल्लवी केदारी यांनी महिलांसाठी मोठं व्यासपीठ निर्माण केलं आहे. या कार्यक्रमाने महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण केला असून गृहउद्योगातून महिलांची आर्थिक प्रगती या उद्दिष्टाने केदारी फाउंडेशनचा प्रवास यशस्वीपणे सुरू आहे. केदारी फाउंडेशनच्या अध्यक्ष पल्लवीताई केदारी आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, या केदारी फाउंडेशनच्या माध्यमातून आपण विविध उपक्रम महिलांकरता राबवत आहे आणि तसेच पार्लरचा देखील उपक्रम आपण राबवलेला आहे. काय सांगाल या माध्यमातून आणि आज Fashion show देखील घेत आहे, काय सांगाल?
नमस्कार. आज आपण इथे 2 महिने पूर्ण झाले. माझ्या इथे पार्लरचा क्लास, योगाचा क्लास, शिवण क्लास असे 3 क्लास चालू होते आणि आज 2 महिने पूर्ण झाले. त्याबद्दल आम्ही इथे फॅशन शोचा कार्यक्रम ठेवला. त्यांचं प्रेझेंटेशन, त्यांचं मेकअपचं प्रेझेंटेशन आणि परत त्यांना असं की आपण एक लेडीज आहे, आपण फॅशन शोचा कार्यक्रम म्हटल्यावर असा विचार करतो की आपण Fashion show करावं का नाही, पण हा एक असा एक प्लॅटफॉर्म आहे आणि नोकरीचा किंवा एक स्वतःसाठी काहीतरी करण्याचा उत्पन्नाचं एक साधन आहे. त्यामुळे आम्ही इथे एक असा Fashion शोचा कार्यक्रम करत आहोत आणि खूप लेडीजनी याचा फॅशन शोच्या कार्यक्रमामध्ये घेतलेला भाग आहे. पहिल्यापासून लोणचे, पापड, मसाला, परत शिवण क्लास, पार्लरचे तर झालेत. असे वेगवेगळ्या प्रकारचे मी इथं लेडीजला जेवण करून त्यांचं घर चालन अशा प्रकारचे मी त्यांना 4 पैसे भेटन असे त्यांना मी हे करून देते. आणि शिवाय इथं मला ज्या लेडीज बचत गटच्या महिला गृह उद्योगच्या ज्या लेडीज आहेत त्या सर्व लेडीज मला खूप अशा छान असा प्रतिसाद देतात की आणि त्या इथे येऊन कामं पण करतात. आणि आता इथे माझ्या इथे आज कार्यक्रमामध्ये सोनलताई गायकवाड त्या ब्युटिशियन आहे, त्यांनी पार्लरचा क्लास घेतला. असं खूप लेडीजला त्यांनी पार्लरचे बेसिक क्लास शिकवला आणि तो खूप छान असा क्लास त्यांना त्या लेडीजनी पण सगळ्या लेडीजनी म्हणजे सगळ्या लेडीजनी ते शिकले पण खूप छान. तसंच शिवण क्लास आपले शिला कांबळे तिने घेतला. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही बघतानाच इथे वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज शिवले आणि लेडीजला ते शिकवले आणि तिचं पण 4 पैसे कमवण्याचं तिला साधन भेटलं. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे तर मी कामं करतच असे. आपल्या इथं फॅशन शोचे ऑर्गनायझर लक्ष्मी डावखरे ह्या आहेत आणि त्या पण Fashion show ऑर्गनाईज करतात. आणि आपल्याला इथे सगळ्यांना, सगळ्या इथल्या ज्या लेडीज आहेत त्या पार्लरच्या ज्यांनी आत्ता पार्टिसिपेट घेतले त्यांना सगळ्यांना त्यांनी ट्रेन केलं, त्याबद्दल लक्ष्मीचं पण खूप खूप धन्यवाद. अशा प्रकारे मी प्रत्येक लेडीजला जसे म्हणजे त्यांना कामाचं उत्पन्न साधन भेटणे हे मी प्रयत्न करत राहते आणि इथून पुढं पण करत राहणार. जसे मला जमेन तसे तर मी करतच असते. बचत गटच्या थ्रू, महिला गृह उद्योगच्या थ्रू प्रत्येक एक कोणी चपात्या बनवतं इथं ऑर्डर देतं, कोणी नाश्ता बनवतं. आमच्या इथं सुजाताताई त्या नाश्त्याचे दररोजचे त्यांचा नाश्ता असतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे लेडीज येतात आणि त्यांना उत्पन्नाचं साधन भेटतं. हीच माझी अपेक्षा आहे की अजून पण लेडीजनी यावं, मला कनेक्ट व्हावं आणि त्यांना पण उत्पन्नाचं साधन भेटावं हीच माझी इच्छा आहे. सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आता इथं पार्लरचे क्लास झाले. त्या पार्लरच्या क्लासमध्ये 25 लेडीज होत्या शिकायला आणि त्या 25 लेडीजनी प्रत्येक लेडीजनी खूप छान असं शिकल्यात आहे. त्यांचे मेकअप, हेअर कटिंग, परत अजून बेसिक वॅक्सिंग वगैरे असे सगळ्या गोष्टी खूप छान अशा शिकलेल्या आहेत. तसंच शिवण क्लासमध्ये पण मी म्हणजे माझ्या 15 लेडीज होत्या. त्या लेडीजमध्ये प्रत्येक लेडीजनी वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनचे ब्लाऊज कसे शिकायचे काय ते सगळे आमच्या इथं शिला कांबळे यांनी शिकवले. असेच माझ्या इथं मसाल्याचे पण खूप असे प्रोडक्ट खूप असे विकले गेलेले. दीपाली चव्हाण तिने खूप छान असं मला पण खूप सपोर्ट केला आणि तिने पण खूप असे मसाल्याचं हे केलं. तसंच आपल्या इथं बचत गटच्याच अध्यक्ष आहे गौरी ताई बारसे, त्यांचं पण ब्युटिशियनच त्या आणि त्यांचं पण आता इथे आपलं मेकअपचं प्रेझेंटेशन झालं, मेकअपचं डेमो. तसंच तनिष्काचं पण आपलं स्किनच्या प्रोडक्टचं प्रेझेंटेशन झालं आणि मुद्रा लोनचं योजनांचे माहिती देण्यात आली. मुद्रा लोनचं माहिती देण्यात आली याचं कारण असंच आहे की प्रत्येक महिलेला कधी पण कोणत्याही गोष्टीची कधी पण अचानक गरज पडते, तर बँके थ्रू आम्ही असे व्यवस्था केली की ते मुद्रा लोनचे अचानक कधी काय वाटलं म्हणजे त्यांना अशी गरज पडली, खूपच गरज पडली की आपण मुद्रा लोनच्या बँके थ्रू आपण मुद्रा लोनचं कधी पण आपल्याला ते उपयोग होईल म्हणून आम्ही जे मुद्रा लोन योजनेची माहिती देण्यात आली. आणि इथं येऊन बरेचसे महिला की आमच्याकडे मुद्रा लोनचे चालू करणार आहे, फॉर्म पण भरणार आहे आम्ही. आणि योगाचे पण एक सांगायचं राहिलं, योगा पण खूप असे आमच्याकडे सकाळ संध्याकाळचे लेडीज येतात आहे योगाचे आणि योगाचे पण क्लासेस वगैरे चालू आहे. माझं सांगण्याचा एकच उद्देश आहे की प्रत्येक महिलेला उत्पन्नाचं साधन भेटावं आणि प्रत्येक महिलेला येऊन तू जरा म्हणजे तू काहीतरी घरी बसून आपले जे आहेत दुपारच्या वेळे येऊन काहीतरी काम करू शकते, चार पैसे तुझ्या घरात पण भेटू शकते. हीच माझं मेन उद्देश आहे आणि हेच माझं काम आहे.
कालिंदाताई पुंडे या देखील या Fashion show मध्ये सहभागी झालेल्या आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, केदारी फाउंडेशननी एक महिलांकरता अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम राबवला आणि त्याच माध्यमातून त्यांनी महिलांकरता फॅशन वॉक घेतलेला आहे. आपण देखील सहभागी झालात, काय सांगाल आताच्या या उपक्रमाविषयी?
आज पल्लवीताई केदारी यांनी जो हा उपक्रम राबवला आहे केदारी फाउंडेशनच्या मार्फत, तर खरंच ताईंचं कौतुक करावं एवढं कमीच आहे. कारण ह्या महिलांसाठी, ह्या महिला एक गृहिणी आता आणि त्यांना आज ह्या प्लॅटफॉर्म तयार त्यांनी करून दिला आणि त्याच्यामध्ये आज एवढ्या सुंदर पद्धतीने ह्या महिलांनी ड्रेसचं हे दाखवलं, त्यांनी Fashion show दाखवला. खरंच मी केदारी ताईचे मनापासून खरंच खूप खूप त्यांचे अभिनंदन करते आणि आभार मानते की महिलांसाठी ह्या एवढ्या चांगल्या पद्धतीने ह्या कार्यक्रम राबवू शकतात. आणि आजच नाही तर मी आज 7-8 वर्षापासून त्यांचं बघते, कायम ह्या महिलांसाठीच झटत असतायत. महिलांसाठी आज त्यांनी मला वाटतं 3-4 महिने झाले तसा शिवण क्लास वगैरे पण चालू केलेला आहे. महिलांसाठी मेहंदीचे कोर्स चालू केलेले आहेत. महिलांसाठी किचनचे सुद्धा वेगळे वेगळे पदार्थ बनवून देतील अशा पद्धतीचं त्यांनी हा उपक्रम चालू केलेला आहे. हा महिलांसाठी त्या कायमस्वरूपी झटत असतात आणि खरंच त्यांना ते यश पण येतंय, म्हणजे त्यांना खूप त्याच्यातून प्रतिसाद मिळतोय. आज तुम्ही स्वतःही सुद्धा बघितलेलं आहे की ह्या महिला गृहिणी होत्या आणि त्यांनी आज Fashion show केलाय, म्हणजे आज एकदम मोठ्या स्टेजवरती ते जाऊन प्लॅटफॉर्मवरती करू शकतील अशा पद्धतीने त्यांनी केदारीताईंनी इथं त्यांना तयार केलेलं आहे. केदारीताई, तुम्ही असंच पुढे राबवत राहावं आणि यांच्याकडनं असंच काम करून घ्यावं. खरंच तुम्हाला पुढच्या यांच्यासाठी शुभेच्छा. आणि सर्वांनी आज एवढा छानपैकी कार्यक्रम केला, सगळ्यांना मी खरंच मनापासून शुभेच्छा देते.
एकदम छान झालाय पल्लवीताईच्या माध्यमातून. ते नेहमी आम्हाला प्रोत्साहन करतात, त्यामुळे इथे सगळ्यांनी गुजराती, बंगाली, वेस्टर्न आणि साऊथ इंडियन असे भरपूर ड्रेपरी महाराष्ट्रीयन लुक केलेले आहेत आणि त्याच्यामुळे स्वतःमध्ये कॉन्फिडन्स पण आलाय सगळ्यांना. आणि कसं हे शो केल्याने सगळ्यांना एक उत्साह येतो आणि सगळ्यांना आपल्याला आत्मविश्वास वाटतं की असं करायला पाहिजे. आणि पल्लवीताई नेहमी आमच्यासाठी सगळे वेगळे वेगळे कार्यक्रम करत राहतात आणि त्यामुळे आम्हाला खूप खूप अति छान वाटतं, खूप हे आहे. पल्लवीताईचं मनपूर्वक अभिनंदन आणि असेच प्रोग्राम करत राहा.
अडचणी तर असे खूप आलेले आहेत, पण जेव्हा पल्लवीताईने एवढं छान शिकवलं आणि मॅडमने एवढं छान शिकवलं तर खूप आनंद झाला की एवढे छान शिकवत होते ते, तर थोडं कॉन्फिडन्स पण आला की शिकता वेळेस. मग खूप छान शिकवलं पार्लर्स वगैरे त्यांनी.
मग त्याच्यामध्ये काय काय शिवण क्लासेस मध्ये पण शिकली आहेस का?
नाही, पार्लर.
आणि नाही, पार्लर मध्ये काय काय शिकली?
जसं की वॅक्सिंग, थ्रेडिंग, ब्लीच, फेशियल्स वगैरे एक्सेट्रा. केदारी फाउंडेशनच्या बद्दल तर काय सांगताच येणार, एवढं छान आहे हे की असं काय हेच नाही की सपोर्ट एवढं तर आहे त्यांचं की आम्ही इथपर्यंत अजून कॉन्फिडन्स तर आलाय आम्हाला की आम्ही करू शकतो अजून याच्यामध्ये.
ओके.
केदारी फाउंडेशनमधून पल्लवी ताईच्या इकडनं मला मदत भेटली की मी क्लास घेते आहे, 10 स्टुडंट आहेत.
ब्लाउजेस, ड्रेस असं काय सगळं मी शिकवते, फॅशन, साधे सगळं काय. आणि मी पल्लवीताईंचं खूप खूप धन्यवाद करते मनापासून की आम्हाला जागा दिले, आम्हाला कॉन्फिडन्स आली की करावं.
निधी, मी पल्लवी ताईंच्या ग्रुपमध्येच आहे आणि ते नेहमी विविध कार्यक्रम पार पाडत असतात. त्यांनी आता मध्ये पार्लरचे आणि शिवण क्लासेसचे पण क्लासेस चालू केले होते आणि अजूनही ते महिलांसाठी अनेक अनेक उपक्रम राबवत आहे आणि ते म्हणजे महिलांना खूप सपोर्ट करतात आणि महिलांसाठी अनेक अनेक कार्यक्रम नेहमी करत असतात. तर त्यांना असंच पुढं नेहमी तुम्ही सपोर्ट करत राहा, तुमच्याही सपोर्टनी आणि ते म्हणजे कसं सगळ्यांच्या सपोर्टनी ते अजून पुढं खूप कार्यक्रम राबवतील अशी माझी इच्छा आहे.
मी इथे शिवण क्लासला येत होते, तर मी माझा क्लास झाला इथं पूर्ण आणि पल्लवी ताईंच्या माध्यमातून मी शिकून घेतला. आता मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहू शकते आणि मी स्वतःचे क्लासेस वगैरे पण घेऊ शकते आणि ब्लाउजं पण शिवू शकते. इतकं माझं झालं यांच्याकडे येऊन शिक.
केदारी फाउंडेशनतर्फे मी योगा क्लासेस घेते आणि योगा क्लासेसला खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे महिलांचा. त्यामुळे जो जे कोणी उत्सुक असेल किंवा ज्यांना योगामध्ये इंटरेस्ट असेल त्यांनी योगा जॉईन करू शकता. आणि या नारी शक्तीतर्फे किंवा केदारी मॅडमनी, पल्लवीताईंनी आम्हाला खूप सहकार्य केलं आहे. असंच सहकार्य त्यांचं राहू दे आणि त्यांच्या प्रतिसादामुळे आम्हाला योगा क्लासेसला चांगला अजून प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल त्यांचे खूप खूप.
पल्लवीताईंनी आम्हाला इतका सुंदर हा प्लॅटफॉर्म दिला आणि त्या खरोखर प्रत्येक वेळेला आमच्यासाठी उभा असतात. कोणतंच असं नाही आहे की आम्ही कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम त्यांच्याकडे घेऊन गेलो तर त्याच्यासाठी त्या सोल्युशन काढतात. आणि खरोखर आज त्यांनी इतक्या कमी अल्प दरामध्ये महिलांना इतका सुंदर पार्लरचा कोर्स दिला आणि प्रत्येक महिला स्वावलंबी आज आहे आणि त्या पार्लरचा कोर्स करून आज दोन पैसे कमवत आहेत. खरोखर मी पल्लवीताईंचे आभार मानते आणि केदारी फाउंडेशनबद्दल खरोखर मला खूप खूप अभिमान आहे की ताईंनी आम्हालाही प्लॅटफॉर्म दिला आहे आणि आम्हाला घेऊन त्या आज प्रत्येक महिलांबरोबर त्या पुढं चालत आहेत, म्हणून खरोखर मी पल्लवीताईंचे आभार मानते.
पल्लवीताई केदारींनी हा उपक्रम ॲक्च्युली खूप छान महिलांसाठी हा एक प्लॅटफॉर्म इथे उपलब्ध करून दिला आहे आणि त्या माध्यमातून जे वेगवेगळ्या प्रकारचे क्लास आणि शिवाय हे जे पार्लरचे क्लास कमी फीजमध्ये ताईंनी घेतलेत, खूप छान उपक्रम, अतिशय छान उपक्रम आहे. आणि माझा पण आज मेकअप डेमो मी दाखवती आहे. तर हेच याच्यामधनं आम्हाला फक्त एवढंच सांगायचं की महिलांनी स्वतःच्या पायावर नाही का उभं राहायला पाहिजे, स्वतःचं काहीतरी एक अस्तित्व. यासाठी ताईंचं जे ॲम्बिशन आहे, महत्त्वाकांक्षा आहे की लेडीजनी काहीतरी घरात न बसता करावं, तर ती खूप छान उपक्रम त्या करतात आणि मला खूप छान वाटतं इथे आज येऊन या कार्यक्रमामध्ये.